नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी सहज कुणालाही बनवता येईल आणि अगदी टेस्टी आणि नवीन पद्धतीने अशी ग्रेव्ही अंडा भुर्जी बनवूया. आज आपण वेगळ्या पद्धतीने अंडा भुर्जी ग्रेव्ही बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे सात अंडी फोडून घेतलेली आहेत. तर ही रेसिपी मी तीन जणांसाठी बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण अंडा भुर्जी करून घेऊया.
तर कढई गरम झालेली आहे, तर याच्यात आपण घालूया एक पळी तेल. आणि तेल घातलं की लगेच आपण याच्यात घालूया अंडी. आणि अंडीत आपल्याला अगदी पाव चमचा अशी मिरेपूड घालायची आणि अंड्याच्या प्रमाणावर थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं, अंड्याला मीठ कमी लागतं म्हणून कमीच घालायचं. आणि आता आपण असं मिक्स करून याची भुर्जी तयार करूया. आणि भुर्जी थोडीशी घट्ट व्हायला लागली की याच्यात आपण कोथिंबीर घालूया. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला मोठ्याच गॅसवर करायची, नाहीतर आपल्या आवश्यकतेनुसार गॅस कमी जास्त करायचा. भुर्जी तयार झाली तर आता आपण ही एका ताटात काढून घेऊया. आता आपण भुर्जी काढून ठेवलेली आहे आणि त्याच कढईत मी ग्रेव्ही बनवण्यासाठी एक पळी तेल घालते. तर आता तेल आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं. आणि याच्यात घालण्यासाठी पहा, इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरलेले आहेत, दोन टोमॅटोची ग्रेव्ही मी मिक्सरला करून घेतलेली आहे बारीक, आणि कोथिंबीर. तर आता सुरुवातीला आपण मोठा गॅस करायचा आणि हा कांदा फ्राय करून घ्यायचा. कांदा अर्ध्यावर परतलेला आहे, तर याच्यात घालायचं आहे आपल्याला दोन तमालपत्राची पानं, एक हिरवी वेलची आणि दालचिनीचे दोन तुकडे, चक्री फूल आणि लवंगा. तर हे एवढे खडे मसाले आपल्याला याच्यात घालायचे. खडा मसाल्याने अगदी स्वाद याला मस्त येतो. आणि खडे मसाले असे कांद्यासोबत फ्राय करूया. खडे मसाले एक मिनि मिनिटभर फ्राय झालेले आहेत, तर याच्यात आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि तीही मस्त आता आपण कांदा गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. म्हणजे आले लसूणची पेस्टही फ्राय होईल आणि कांदाही मस्त फ्राय होईल. कांदाही मस्त फ्राय झालेला आहे, तर याच्यात आपल्याला घालायचे पहा मसाले. तर या मसाल्यात पहा, इथे मी घाटी मसाला एक चमचा घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता किंवा कांदा लसूण मसालाही वापरू शकता. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा मी अंडा करी मसाला घेतलेला आहे. तर हे मसाले आपण याच्यात घालूया.
तर अंडा करी मसाला घेतल्यामुळं गरम मसाला आता वापरायचा नाही. आणि मस्त असं एकच मिनिट, जास्त नाही, थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं. मसालाही फ्राय झालेला आहे. तर याच्यात आता आपण कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर अशी परतून घ्यायची आणि लगेचच हे टोमॅटोची प्युरी घालूया. आता मात्र आपल्याला टोमॅटोचा पूर्णतः कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करायचं. मोठ्या गॅसवर जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण असं फ्राय करून घेऊया. तर हे पहा, मसालाही आपला तेल सोडायला लागलेला आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही बनवायची तेवढं पाणी घालायचं, पण ही अंडा ग्रेव्ही कशी जास्त पातळ नसते, तर आपण त्याच्या अंदाजावर असं पाणी वापरायचं. तर याच्यात मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे सात अंड्यासाठी. तर आता ह्या ग्रेव्हीच्या प्रमाणावर आपण मीठ घालूया, कारण आपण अंड्यात मीठ घातलेलं तसं ते आपण चवीनुसार वापरायचं. तर आता आपण याला उकळी येऊ देऊया. ग्रेव्हीला मोठ्या गॅसवर मी उकळी आणलेली आहे. तर आता आपण हे भुर्जी केलेली याच्यात घालायची, उकळी आणल्यानंतर घालायची आणि आता अशी मिक्स करून घ्यायची आणि चार ते पाच मिनिट आपण मंद गॅसवर याला शिजवून घेऊया.
तर हे पहा, पाच मिनिट झालेले आहेत. मंद गॅसवर मी अंडा भुर्जी ग्रेव्ही अशी उकळून घेतलेली आहे. अंडा भुर्जीची रेसिपी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि दाटसर अशी झालेली आहे आणि अगदी चविष्ट अशी होते. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि अंडा भुर्जीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.